स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या शिरोळ नांदणी इथं महादेवी हत्तीणीला घेऊन जात असताना पोलिसांवर जमावाकडून दगडफेक करत सात गाड्यांची तोडफोड करण्यात आली. या घटनेत दहा पोलीस कर्मचारी जखमी झाले होते. यामध्ये पोलिसांनी एकोणचाळीस जणांची नावं निष्पन्न केली आहेत, तर सत्तर ते ऐंशी जणांवर गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अधिक तपास शिरोळ पोलीस करतायत. शिरोळ तालुक्यातल्या नांदणी गावात स्वस्ती श्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठात गेल्या चाळीस वर्षांपासून असलेल्या महादेवी उर्फ माधुरी या हत्तीणीला घेऊन जाण्यासाठी गुजरात इथल्या वनताराची टीम दाखल झाली होती. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलीस प्रशासन आणि वनविभागानं घेऊन जाण्यासाठी मोठी तयारी केली होती. हत्तीची गावातून मिरवणूक काढण्यात आली होती. यावेळी पोलीस प्रशासनानं मोठा बंदोबस्तही ठेवला होता. यावेळी तिथं जमलेल्या जमावानं पोलिसांवर दगडफेक सुरू केली. यात सात पोलीस गाड्या फोडण्यात आल्या, तर दहा पोलीस जखमी झाले आहेत. या प्रकरणी शिरोळ पोलिसांनी एकोणचाळीस जणांची नावं निष्पन्न केली आहेत. त्याचबरोबर सत्तर ते ऐंशी जणांवर पोलिसांनी गुन्हाही दाखल केलाय, अशी माहिती पोलीस अधीक्षक अण्णासाहेब पाटील यांनी दिली आहे. जे कोणी कायदा मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशाराही देण्यात आलाय. तर नांदणी ग्रामस्थांना शांतता राखण्याचं आवाहनही करण्यात आलंय.
काल दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शिरोळ पोलीस ठाणे हद्दीतील नांदणी या गावी जो मठ आहे त्या मठातील हत्ती त्या ठिकाणी माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार एका संस्थेला सुपूर्द करण्याबाबतीत आदेश झालेला होता. काल दुपारी त्या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयामधील याचिका देखील त्या ठिकाणी फेटाळण्यात आल्यानंतर माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार पोलिसांच्या उपस्थितीमध्ये त्या हत्तीचा ट्रान्सफर व्हावा असा आदेश असल्याकारणाने त्या ठिकाणी योग्य त्या बंदोबस्तामध्ये सायंकाळी त्या पद्धतीनं त्या समोरच्या यंत्रणेने मागणी केलेल्या बंदोबस्तानुसार त्या ठिकाणी बंदोबस्त पुरवून आम्ही त्या ठिकाणी ते बंदोबस्तात हत्ती ट्रान्सफरचं काम सुरू होतं. हे सुरू असतानाच त्या ठिकाणी बरेच त्या ठिकाणी गावातील नागरिक व आजूबाजूच्या गावातील नागरिक त्या ठिकाणी जमा झालेले होते आणि शांततेत हे सुरू असताना अचानक काही जमावाने त्या ठिकाणी हत्तीला आणि उपस्थित असणाऱ्या त्या ठिकाणी प्रोसेशनला त्या ठिकाणी ते आडवे येऊन त्यांनी हत्ती घेऊन जाऊ देणार नाही अशा पद्धतीचं त्या ठिकाणी वक्तव्य करून अचानक काही जणांनी त्या ठिकाणी दगडफेक सुरू केली. त्यामध्ये पोलीस वाहनांचं देखील नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबरीनं या दगडफेकीमध्ये काही नागरिक तसंच काही पोलीस देखील जखमी झालेले आहेत आणि सोबतच आम्ही या जमावाला पांगवण्यासाठी त्या ठिकाणी सौम्य बळाचा वापर देखील केलेला आहे आणि सौम्य बळाचा वापर करून त्या ठिकाणी जमावाला पांगवून हत्तीचं ट्रान्सफर जे आहे ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार त्या ठिकाणी केलेलं आहे. तसेच या घटनेमध्ये एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यामध्ये आत्तापर्यंत आम्ही एकोणचाळीस आरोपींची नावं त्या ठिकाणी निष्पन्न केलेली आहेत आणि आणखी सत्तर ते ऐंशी जणांची नावं त्या ठिकाणी अनोळखी म्हणून आहेत, जे आम्ही त्या ठिकाणी योग्य त्या प्रक्रिये प्रक्रियेने व्हेरीफाय करून त्या ठिकाणी सदरची नावं आम्ही निष्पन्न करणार आहे आणि ज्यांनी कोणी कायदा हातात घेतलेला आहे त्यांच्यावरती कडक कारवाई करण्याचं धोरण त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मी सर्वांना त्या ठिकाणी शांतता राखण्याचं आवाहन करतो व कुठल्याही पद्धतीनं कायदा कोणी हातात घेऊ नये असं पोलीस विभागाच्या वतीनं विनंती करतो.